सोलापूर शहरातील अवंतीनगर परिसरात शुक्रवारी मध्यरात्री घडलेल्या एका थरारक घटनेने संपूर्ण परिसरात भीतीचे आणि तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. मध्यरात्री साधारणतः दोन वाजण्याच्या सुमारास चार ते पाच शस्त्रधारी चोरट्यांनी एका अपार्टमेंटमध्ये घुसून दोन घरांमध्ये जबरदस्तीने प्रवेश करून चोरी केली. प्राथमिक माहितीनुसार हे चोरटे पूर्ण तयारीनिशी आले होते. त्यांनी चेहऱ्यावर कापड बांधलेले होतं आणि हातात धारदार शस्त्र होती. सुरुवातीला त्यांनी एका घराचा दरवाजा ठोठावून आत प्रवेश केला. घरातील सदस्यांना शस्त्राचा धाक दाखवत त्यांनी घरातील सोने आणि रोख रक्कम लुटली. त्यानंतर त्याच अपार्टमेंटमधील दुसऱ्या घरातही त्यांनी अशीच धाडसी चोरी केली. या दरम्यान घरातील लोक भयभीत झाले होते. मात्र चोरट्यांनी कुणालाही इजा न करता काही मिनिटात चोरी पूर्ण करून घटनास्थळावरून पसार झाले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधिकारी, गुन्हे शाखेचे पोलीस आणि फॉरेन्सिक टीम, डॉग स्क्वॉड घटनास्थळी दाखल झाले. या ठिकाणीचा पंचनामा करण्यात आला असून फिंगरप्रिंट आणि सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे काम सुरू आहे. पोलिसांनी आसपासच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज जप्त करून चोरट्यांचा माग काढण्यास सुरुवात केली आहे.
हद्दीत अवंतीनगर या भागामध्ये एका इमारतीमध्ये अ, दोन घरांमध्ये एक अ, हाऊस रॉबरीचा प्रकार झालेला आहे अशी माहिती मिळते. अ, दोन्ही ठिकाणी तक्रारदारांनी अ, अशी माहिती दिलेली आहे की घरातून अ, सोनं आणि काही कॅश ही रक्कम अ, चार अ, जे अज्ञात चोरटे होते त्यांनी अ, चोरून नेलेली आहे अशी प्राथमिक माहिती मिळालेली आहे. तर आमचे अ, सर्व अ, पोलिसांकडून फॉरेन्सिक व्हॅन असेल, त्याचप्रमाणे डॉग स्क्वॉड, फिंगर फिंगरप्रिंट यामार्फत तपास केला जातो आहे आणि अ, सर्व आजूबाजूच्या एरियाचे C C T V footage check करणं आणि अ, आमची तपास पथकं तयार केलेली आहेत पोलीस स्टेशनचीही आणि क्राईम ब्रांचकडूनही आणि अ, पुढील तपास चालू आहे.
मॅडम, अ, कशा पद्धतीने ही चोरी करण्यात आली? त्यांचं म्हणणं आहे की हातात त्यांची शस्त्र होती, काही धारदार होती, मोडच काय होती?
मोडच काय?
अ, अशी प्राथमिक माहिती तक्रारदारांकडून मिळते की त्यांच्याकडे एक अ, चाकू सदृश एक हत्यार होतं आणि एक कटावणी होती की ज्यांनी अ, कपाटामधली जी तिजोरी आहे ते अ, उचकट उचकटलेली अ, दिसत आहे. तर एक कटावणी आणि एक अ, चाकू सदृश हत्यार वापरण्याचं निदर्शनास येत आहे.
चोरट्यांना काही इजा पोहोचवली का आरोपी?
मात्र मॅडम, घर
अ, नाही, काही इजा पोहोचवलेली नाही आहे. फक्त त्यांना अ, अ, दमदाटी करून की बाबा अ, कॅश आणि सोनं कुठे आहे ते काढून द्या असं सांगितलेलं आहे. कुठलीही इजा केलेली नाही.
घरामध्ये घरामध्ये रहिवासी राहत असताना ही घटना घडलेली आहे. कुठेतरी गंभीर घटना आहे.
अ, अ, गंभीर घटना आहे आणि अ, त्यामध्ये अ, जे आहे आपल्या पोलीस प- पथकालाही सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्या अ, रात्रगस्त वाढवण्याबाबत, त्याचप्रमाणे अ, जास्तीत जास्त आपले अ, आरोपी चेक करणं आणि अ, रात्रीच्या वेळेस फिरणारे जी अ, नाकाबंदी असेल तीही आपण अ, अतिशय स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न करत आहोत.